पुण्याच्या लीलावती रुग्णालयानं पैशांअभावी गर्भवतीला उपचार नाकारल्याची बातमी आपण सर्वांनी पाहिली. त्या बातमीनंतर अनेकांच्या मनात डॉक्टर वर्गाबाबत एक संतापाची लाटच उसळलेली होती. मात्र सर्वच डॉक्टर तसे असतात का? तर नाही. जालना जिल्ह्यातील एक डॉक्टर असाही आहे जो दर एकादशीला मोफत वैद्यकीय सेवा देत असतो. तर कोण आहे हा देवदूत आणि त्यामागचा त्याचा हेतू काय, जाणून घेऊया लोकशाही मराठीचा या खास रिपोर्टच्या माध्यमातून. पैशांपेक्षा माणसं जपणारा डॉक्टर तुम्ही पाहिलाय का? असेल एकादशीचा वार तर होणार मोफत उपचार. कोरोनात वडील गमावले, मोफत उपचारानं माणसं कमावले. हे आहेत जालन्याचे डॉक्टर महेश खरात. रामनगर परिसरात त्यांचं अंबिका नावाचं हॉस्पिटल आहे. त्यांचे वडील जे वारकरी संप्रदायातील होते, त्यांचं 23 मे 2019 मध्ये म्हणजे कोरोनाच्या काळात निधन झालं. जेव्हा महेश खरातांच्या वडिलांचं पहिलं पुण्यस्मरण होतं तेव्हा त्यांनी एक संकल्प केला की यापुढे आपल्या अंबिका हॉस्पिटलमध्ये एकादशीला जे कोणी गरजू येतील त्यांच्याकडून एक रुपयाही न घेता त्यांच्यावर मोफत उपचार करायचे असं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे ते वागतात सुद्धा. गेल्या 4 वर्षापासून डॉक्टर खरात हे गरजू व्यक्तींना एकादशीच्या दिवशी मोफत उपचार घेण्याचं आवाहन करतायत.
कोरोना काळामध्ये 2021 मध्ये वडिलांचं निधन झालं. त्यापासून एक संकल्प व त्यांच्या प्रेरणेतून आम्ही प्रत्येक एकादशीला महिन्यातून 2 वेळेस मोफत रुग्णावर उपचार करतो.
डॉक्टर महेश खरात हे प्रत्येक एकादशीला मोफत उपचार करतात, म्हणून दर एकादशीला अंबिका हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी होत असते. तसंच डॉक्टर खरातांच्या एकादशीला मोफत सेवा देण्याच्या कृतीचं नागरिक देखील कौतुक करतात. तसंच मोफत सेवेमुळे पेशंटमध्ये त्याबद्दल आपुलकीची भावना निर्माण झाली आहे.
तर आम्ही एकादशीला आवर्जून येतो आणि असं मध्यंतरी काही झालं तरी पण येतो. मध्यंतरी फीस घेतल्या तरी पण एकादशीला पूर्णपणे शुल्क घेतल्या जातं, पूर्ण सूट असते. डॉक्टरची सेवा तत्पर, 24 तास कधी कॉल करा, डॉक्टर सदैव रुग्णाच्या सेवेत आहे.
समाजामध्ये अनेक जण असे असतात की फक्त पैसाच त्यांच्यासाठी सर्व काही नसतो. बरेच जण सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी काम करत असतात. जालन्याचे डॉक्टर खरातही त्यातलेच. त्यांनी जो उपक्रम सुरू केला तसाच इतर डॉक्टरांनी देखील केला तर कोणत्याही ईश्वरी भिसेला आपला जीव गमवावा लागणार नाही. त्यामुळे आरोग्यदूत बनलेल्या देवदूताला लोकशाही मराठीचा सलाम. सुधाकर जाधव, lokshahi Marathi, Jalna.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.